प्रणिती शिंदेंचा आरोप;लाडक्या बहिणींना लाच देण्यासाठी हा प्रकार;विमानतळाचे उद्घाटन यापूर्वीच झाले. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीची घोषणा अद्याप करण्यात आलेली नाही. निवडणूक मुद्दामहून दोन महिने पुढे ढकलली आहे. लाडक्या बहिणींना टेबलावरून लाच देण्यासाठी हा प्रकार सुरू आहे, असा आरोपही खासदार प्रणिती शिंदे यांनी केला. निवडणुकीच्या तोंडावरच लाडकी बहीण योजना आणली आहे, ही एक प्रकारची लाच झाली आहे, असा आरोप करून सोलापूर विमानतळाच्या मुद्द्यावरून काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांनी भाजपला लक्ष्य केले आहे. सोलापुरात विमानतळ आहेच, विमानसेवा कधी सुरू करणार, असा सवाल त्यांनी केला आहे. प्रणिती शिंदे म्हणाल्या, सोलापूर विमानतळाचे उद्घाटन यापूर्वीच झाले आहे. सुशीलकुमार शिंदे यांच्या वाढदिवसाला छत्तीस विमान लँड झाली होती. सोलापुरात विमानतळ आहेच, आम्ही विमानसेवेची मागणी करत आहोत. लोकांना आणखी किती फसवणार आहात? विमानसेवा कधी सुरू करणार आहात हे सांगा. सोलापूरच्या विमानतळावरून नाईट लँडिंग होत नाही आणि संध्याकाळीचे सोलापूर विमानतळाचे उद्घाटन ठेवलं होतं. लोकांना आणखी किती फसवणार आहात? सोलापूरला विमानसेवा कधी सुरू होणार आहे याचा कोणालाही पत्ता नाही. विमानसेवा सुरू झाल्याशिवाय I T company येथे येणार नाहीत, असेही प्रणिती शिंदे यांनी यावेळी म्हटले आहे.